कान्स फेस्टिवलची चर्चा जसे दिवस उलटत आहे त्याच पद्धतीने वाढताना दिसते. तुम्हाला माहिती आहे का, पहिल्यांदा ऐश्वर्या नाही तर भारतातील या अभिनेत्री पहिल्यांदा कान्स फेस्टिवलमध्ये गेल्या होत्या. नक्की त्या कोण होत्या तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सत्तेचाळीस वर्षांपूर्वी कान्समध्ये लक्ष वेधून घेतलं होतं ते स्मिता पाटील आणि शबाना आझमी यांनी. शबाना आझमी यांनी पंच्याहत्तराव्या कान्स महोत्सवाच्या निमित्ताने अभिनेत्री शबाना आझमी स्वतः आणि स्मिता पाटील या दोघींचा फोटो शेअर केला आहे. जगभरातील सिनेसृष्टीला असणारी ही उत्सुकता निश्चितच आपल्याला सुद्धा कुतूहलस्पद वाटते. नक्की हा फोटो आणि आठवण कशाची आहे हेही तुम्हाला सांगते. त्यांनी असं लिहिलंय, ज्येष्ठ अभिनेत्री शबाना आझमी यांनी त्यांच्या इन्स्टा पेजवर हा फोटो शेअर केला आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा हा खास फोटो आहे, ज्यामध्ये दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील आणि दिग्दर्शक श्याम बेनेगल सुद्धा दिसतात. एकोणीसशे पंच्याहत्तर साली कान्स फेस्टिवलसाठी शबाना आझमी, स्मिता पाटील आणि श्याम बेनेगल गेले होते. या दोघी सुद्धा सुंदर साडीमध्ये दिसत आहेत. त्यावेळी श्याम बेनेगल यांच्या निशान सिनेमाच्या निमित्ताने या त्रयींची कान्सवारी गाजली होती. शबाना आझमी यांनी त्यावेळच्या आठवणींना उजाळा दिलाय. निशान सिनेमाचं स्क्रीनिंगही तिथं झालं होतं. शबाना आझमी म्हणतात, मी आणि स्मिता यांनी साडीमधील भारतीय पारंपरिक लुकमध्ये कान्सच्या रेड कार्पेटवर चालत साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. निशान सिनेमाच्या प्रमोशनसाठी आमच्याकडे काही खास असं नव्हतं. मग काय, श्याम बेनेगल यांनी आम्हा दोघींना साडीमधला लुक करायला सांगितलं. कान्समध्ये आलेल्या मॉडर्न अभिनेत्रींच्या गर्दीत आमचा साडीतला लुक मात्र गाजला होता आणि सोबतच निशांत या सिनेमाचं प्रमोशन सुद्धा जोरदार झालं होतं. निशांत या सिनेमाला एकोणीसशे सत्याहत्तरचा राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालाय. प्रख्यात नाटककार विजय तेंडुलकर यांनी या सिनेमाचं लेखन केलंय. त्याचबरोबर गिरीश कर्नाड, नसरुद्दीन शहा, अमरीश पुरी हे सुद्धा या चित्रपटात होते. कान्स फेस्टिवलमध्ये या सिनेमाचं स्क्रीनिंग सुद्धा गाजलं होतं. या फोटोला मात्र सर्वांनी खूप छान पद्धतीने कमेंट केल्या आहेत. त्याचबरोबर सर्वांनी म्हटलंय की हा काळ खरोखरच सुवर्ण काळ होता आणि जो तुम्ही जगले आहात, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हा फोटो पाहून काय वाटलं नक्की कळवा. त्याचबरोबर त्यांचा साडीतील लुक कसा वाटतो हे कॉमेंट करा. तुम्हाला ही साडी आवडत असेल, भारतीय परंपरेनुसार नटणं सजणं आवडत असेल तर निश्चितच कमेंट करा. त्याचबरोबर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.